शिक्षक संघटना तथा वंचित बहुजन आघाडी शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आज एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी होत आहे. आपल्या महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र राज्यामध्ये जो अनागोंदी कारभार चाललेला आहे, बहुजनांवरती अन्याय अत्याचार होत आहेत, तर या अन्यायाच्या विरोधामध्ये आपण या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करीत आहोत. सर्व शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी या आंदोलनाला सहभागी झालेले आहेत. आपल्या महाराष्ट्रातील परभणी येथे जी घटना घडलेली आहे, संघर्ष योद्धा सोमनाथ सूर्यवंशी याची ज्या अमानुषपणे मारहाण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली, त्याच्या निषेध करण्यासाठी, त्याच्या मारेकऱ्यांवरती कारवाई करण्या तात्काळ कारवाई व्हावी या मागणीसाठी आपण या ठिकाणी धरणे आंदोलन करीत आहोत. त्याचप्रमाणे या बीड येथील आपले सरपंच मस्साजोग बीड येथील संतोष देशमुख यांचे ज्या पद्धतीने अतिशय अमानवीय पद्धतीने हत्या करण्यात आली आणि त्यांच्या मारेकऱ्यांना पाठीशी घालण्याचाही प्रयत्न झाला शासनाकडून, या सर्व गोष्टीचा विचार करून एक सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी शासनाचा निषेध करून त्यांच्या मा जे मारेकरी आहेत त्यांच्यावरती तात्काळ कारवाई व्हावी, त्यांचा या ठिकाणी निषेध करून आम्ही आजचं हे धरणे आंदोलन या ठिकाणी करीत आहोत.
आंदोलन करण्याचा हेतू हाच आहे की ज्या लोकशाहीमध्ये आपण वावरतो, ज्या लोकशाहीचं आपण ऊर आणि तीर बडवून सारखं गुणगान गात असतो, जर ते लोकशाही की ज्यामध्ये लोकांनी लोकांचं लोकांकरता चालवलेलं राज्य असतं, पण तिथं याच लोकांना जर न्याय मिळत नसेल तर ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. परवा परवा मेडिकलचा रिपोर्ट आला, त्या रिपोर्टमध्ये कळलं की सत्य काय आहे. आणि हे सत्य माहिती असताना सुद्धा जर या राज्याचे गृहमंत्री जर आळीमिळी चूप चिळी हे जर धोरण घेत असतील, एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय असं जर असेल तर मला वाटतं हे जे काही राज्यामध्ये राजकारण चाललेलं आहे हे योग्य चाललेलं नाही आहे. म्हणजे मग या ठिकाणी गोरगरिबांचा जीव हा एवढा स्वस्त झाला आहे का की कुणीही कशाही पद्धतीने मारावं? आंदोलन शांततेत होतं, सगळे आंदोलनकर्ते आपापल्या घरी जातात आणि घरी गेल्यानंतर पुन्हा त्यांना घरात घुसून मारलं जातं. मला वाटतं हा कुठला न्याय आहे? हा या लोकशाही समोरचा सगळ्यात मोठा चिंताजनक प्रश्न आहे. आज जगाच्या जे लोकशाही देश आहे, त्या लोकशाही देशामध्ये सगळ्यात महान लोकशाही समजला जाणारा हा भारत जो आहे, या भारतामध्ये जर आता अशा पद्धतीने जर लोकांवरती अमानवीय अत्याचार होत असतील तर ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे.
करण्यात आलं आणि त्या कॉम्बिंग ऑपरेशन मधून सोमनाथ सूर्यवंशी याला पोलिसांनी अटक केली आणि अटकेमध्ये असताना सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस प्रशासनाने अमानुषपणे मारहाण केली. एवढी मारहाण केली, एवढी मारहाण केली की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या शरीरावर असणारी जी काही नैसर्गिक त्वचा होती ती अजिबात दिसत नव्हती. अशा अमानुषपणे सोमनाथ याला मारण्यात आला आणि त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या, मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. या घटनेला जवळजवळ एक ते दीड महिना उलटून गेला, पण महाराष्ट्रातील प्रशासन हे आज देखील मूग घेऊन गप्प आहे. राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघांतर्गत प्रोटॉन शिक्षक संघटना व वंचित बहुजन शिक्षक संघटना आघाडी यांच्या संयुक्त विद्यमानं या दोन कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी हे कर्मचाऱ्यांचं संघटन असलं तरी सामाजिक बांधिलकीची जाणीव या संघटनेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना, सभासदांना असल्या कारणाने आज आम्ही या दोन संयुक्त संघटनेच्या संयुक्त विद्यमानं या दोन कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी आम्ही या ठिकाणी एक दिवसाचं धरणं आंदोलन आयोजित केलेलं होतं. भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स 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 बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.